सर्व शेतकऱ्यांना मित्रांनो अत्यंत तातडीचा मेसेज आहे. पुढील दोन ते तीन तासामध्ये रात्री दहा नंतर व आज मध्यरात्रीला मित्रांनो दहा ते पंधरा जिल्ह्यामध्ये या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. वादळी वाऱ्यासह आपल्याला वर्तवण्यात आलेले आहे. ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण पाहणार आहोत. राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला अजिबात सबस्क्राईब करत नाही, आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा. तर आपण या ठिकाणी मराठवाड्यापासून सुरुवात करणार आहोत मित्रांनो. मराठवाड्यामध्ये नांदेड, लातूर, या ठिकाणी बीड, धाराशिव, परभणी, हिंगोली तसेच जालना, छत्रपती संभाजीनगर या संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज आपल्याला मध्यरात्रीला व पुढील तीन चार तासामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच वाशिम, यवतमाळ, अकोला या जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो आपल्याला ढगफुटी सदृश पावसाची शक्यताही रात्री दहा नंतर पाहायला मिळते. तर जळगाव जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो आपल्याला बऱ्याचशा भागामध्ये जळगाव व आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पावसाची शक्यता पुढील दोन तीन तासामध्ये व मध्यरात्रीला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला या ठिकाणी पावसाची शक्यता पाहायला मिळते. इंदापूर, करमाळा, बार्शी या भागामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळतोय. तसेच सांगली, तासगाव, विटा, इस्लामपूर या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. रत्नागिरी, चिपळूण या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय मित्रांनो. एकंदरीत जर मित्रांनो पुढील दोन तीन तासाचा आज रात्री दहा नंतर व मध्यरात्रीचा विचार केला तर या ठिकाणी जळगाव, अकोला, छत्रपती संभाजीनगर, यवतमाळ, वाशिम, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना तसेच बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये मित्रांनो आपल्याला पाक बदलत या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे मित्रांनो. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण या चॅनलवरती नवनवीन ताजे हवामानाचे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.